वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी गृहिणी बनली शेतकरी. आता वार्षिक उलाढाल पाच लाख रुपये. प्रत्येक आईला तिच्या मुलाने निरोगी आणि तंदुरुस्त राहावं असं वाटतं. कविता देव ही अशीच एक आई आहे जी आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्रोत आहे. आई होण्यापासून ते मिलेट मा होण्यापर्यंतचा तिचा प्रवास तिने मेहनतीने पार पाडला. रायपूरच्या कविता देव मिलेट मा म्हणून ओळखल्या जातात. त्या बारा एकर शेतामध्ये फळे, भाजीपाला आणि बाजरीचं उत्पादन तर घेतात, त्याचसोबत बाजरीपासून डोसा, इडली, उपमा आणि प्रीमिक्ससारखे अनेक पदार्थही त्या बनवतात. मूळच्या विशाखापट्टणमच्या असलेल्या कविता लग्नानंतर रायपूरला स्थित झाल्या. पण एक सामान्य गृहिणी ते आई होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. वास्तविक कविता आपल्या मुलांना सकस आहार देण्याबाबत आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याबाबत खूप जागरूक होत्या. ताज्या भाज्यांचे ज्यूस आणि हंगामी भाज्या मुलांना खायला देण्याचा त्यांचा नेहमीच आग्रह असायचा. एके दिवशी रोजच्याप्रमाणे त्यांनी मुलांसाठी भाजीचा रस बनवला. मुलांनी तो रस प्यायला नाही, लपवून ठेवला. संध्याकाळी कविता यांनी भरलेल्या ज्यूसच्या ग्लासकडे पाहिलं तेव्हा त्यांना त्यात तेलाचा थर दिसला. त्यांनी याची तपासणी केली असता ते तेल नसून केवळ भाजीपाल्यांमध्ये केमिकल असल्याचं आढळून आलं. जे कविता यांना निरोगी वाटत होतं तेच खरं विष आहे आणि इथूनच त्यांच्या आयुष्यात मोठा बदल झाला. या घटनेनंतर त्यांनी ज्यूस बनवणं बंद केलं आणि सेंद्रिय भाज्या पिकवायला सुरुवात केली. कविता यांनी एका कार्यशाळेत भाग घेतला आणि तिथे त्यांनी टेरेस गार्डनिंगची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या बागेत सेंद्रिय भाजीपाला पिकवायला सुरुवात केली. सुमारे चार वर्ष टेरेस गार्डनिंग केल्यानंतर त्यांना शेतीची आवड निर्माण झाली. थोड्या दिवसांनी त्यांनी त्यांच्या पतीच्या मदतीने एक शेत विकत घेतलं. शेतजमीन विकत घेतल्यानंतर त्यांनी त्यात फळे, भाजीपाला, भरडधान्य पिकवायला सुरुवात केली. कविता यांनी फळे, भाजीपाला आणि भरडधान्य पिकवायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाप्रमाणे इतर घरांपर्यंत सेंद्रिय अन्न पोहोचवायचं होतं. आज त्या अनेक कुटुंबांना सकस अन्न पुरवण्यात सक्षम आहेत. सुमारे सात आठ वर्षापूर्वी त्यांनी या दिशेने काम सुरू केल्यामुळे आज त्या मिलेटमा म्हणून ओळखल्या जातात. कविता देव यांची वार्षिक पाच लाखांपेक्षा अधिक उलाढाल असून डॉक्टर, बी एस एफ सैनिक, रुग्ण, विद्यार्थी यांसह अनेकांना मिलेट बनवण्याचं प्रशिक्षण त्या देतात. संपर्क सौ कविता देव, संस्थापक, इम्युनो मिलेट्स, आठशे सहा, सुंदरनगर, रायपूर, छत्तीसगड. मोबाईल क्रमांक nine three zero two six one six eight eight eight.